नमस्कार, माझं नाव पृथा अश्विनी प्रशांत साबळे. मी आज तुम्हाला काकांचे किस्से सांगणार आहे. पूर्वी लोक अतिथी देवो भव असं म्हणायचे, पण आजकालचा जमानाच बदललाय. हल्ली लोक पाहुण्यांना खूप कंटाळली आहेत. त्यात आमच्या गंपू काकासारखा पाहुणा आला की काय बघायलाच नको. काका आला की पहिलं बाबाला फरमान सोडतो, अरे ओय परश्या, टॅक्सीतून जाऊन माझं सामान घेऊन ये आणि त्या टॅक्सीवाल्याला पैसे पण देऊन ये. काका आल्यापासून माझी आई घराच्या छतावर कधी कावळ्याला बसूच देत नाही. कावळा आला की सारखी ए हुर हुर अशी करते. तिचा समज असा होता कावळ्याला की आपल्याकडे अजून पाहुणे येतील, हा काका काय कमी आहे का? आम्ही असेच विचार करत बसलो होतो, काका आज जाईल, काका उद्याच जाईल. पण छे, जायचा दिवस आला की काका बाबांना गचकन मिठी मारून म्हणायचा, दादा दादा आम्हाला तुमची सवय झाली, मी माझ्या मुक्कामामधून अजून 4 दिवस वाढवतो दादा, असं म्हणून फटकन खाली बसायचा. इतक्यात बाबांचा आवाज आला, तुझ्याचमुळे तुझ्याचमुळे हे सगळं होत आहे आशू. माझी आई मीच मेली घरासाठी मार मार मारते, तुम्हाला काय पडलंय त्याचं? ते इतक्यात बाबा अजून चिडले, मी तर कमावून आणतो, तुला काय पडलंय त्याचं? माझ्या आईने भांडी आपटायला सुरुवात केली, हे ढांग ढांग ढांग. आणि बाबा खूप खूप चिडले. दोघांचं घनघोर युद्ध सुरू झालं. आम्ही घाबरलो. हे कधीच न भांडणारे आई वडील आज अचानक कसे भांडायला लागले? तिकडे कोपऱ्यात बसलेला काका घाबरून म्हणायला लागला, दादा वहिनी माझ्यामुळे तुम्हाला त्रास होतो, मी निघून जातो. माझे बाबा म्हणाले, हा जा, निघ निघ निघ. काकाने बॅग भरली, तो दाराजवळ गेला, दार उघडलं. आता मला कळलं की हा नेहमीचा डायलॉग बोलणार, पण छे, तसं झालंच नाही. त्याने दार लावलं आणि तो निघून गेला. माझे बाबा म्हणाले, हा हा हा, कशी गंमत केली, गंप्याला पाठवलंय की नाही घरी? आज गंप्या गेल्याबद्दल 5 स्टार हॉटेलमध्ये पार्टी.
इतक्यात दरवाजा मागे लपलेला काका हळूच दार उघडून आत आला आणि म्हणाला, परश्या कशी गंमत केली, हे हे हे. माझा काका कसाही असो, तो मला आवडतो. आपले काका, काकू, मामा, मावशी सगळेच नाती आपण जपायला पाहिजे, तरच आपली संस्कृती टिकेल. धन्यवाद.